किंवा आदिवासी संघाच्या माध्यमात या ठिकाणी भव्य असा मोर्चा आयोजित केला आहे हा केवळ धनगर आणि बंधारा समाजाच्या विरोधात खर तर या मोर्चा साठी सर्व राजकीय पक्ष आपापले राजकीय बायजोडे बाजूला ठेवून केवळ आदिवासी आणि आदिवासींच्या न्याय हक्कासाठी या ठिकाणी सगळे उपस्थित आहेत या ठिकाणी या क्षेत्राचे आपले विद्यमान आमदार माजी आमदार जिल्हा परिषद अध्यक्ष सर्व सभापती जिल्हा परिषद सदस्य सर्व राजकीय पक्षांचे तालुका अध्यक्ष आणि वेगवेगळे वे प्रतिनिधी सरपंच संघटनेचे अध्यक्ष खर तर प्रत्येक आपण ऐकून आहेत है की हैदराबाद गॅजेट हैदराबाद गॅजेट खरंतर हैदराबाद गॅजेट काय आहे हैदराबाद गॅजेट मध्ये जर तुम्ही गुगलला सर्च मारलं तर फक्त त्यांना धनगरांना आणि वनगरांना बंधारा समाजाला असं वाटून राहिलंय की आमचा संशय आहे असं फक्त गुगल वरती सर्च सर्च मारलं तर फक्त तर्क आहे त्यांचा की आम्हाला आदिवासी मध्ये आरक्षण दिलेलं आहे असा त्यांचा तर्क आहे मुळात जर खरंच जर त्यांना मध्ये जन्माला यायचं असेल म्हणजे आदिवासी मध्ये जर आरक्षण घ्यायचं असेल तर आदिवासी माणसाच्या आदिवासी महिलेच्या पोटी जन्माला यावा लागेल तर आणि तरच त्यांना आरक्षण भेटू शकतं अन्यथा कदापि भेटणार नाही आपल्याला घटनेने हे संविधानाने दिलेला अधिकार आहे आरक्षण एसटी आणि एस सी समाजाला याच्यामध्ये कुणी बदल करू शकत नाही जर त्यांना जर बदल करायचा असेल आणि आरक्षण जर, जर मिळवायचं असेल तर घटनेची छेडछाड करावी लागेल याचा अर्थ असा आहे की घटनेमध्ये बदल करावा लागेल आणि घटना बदलणे हे सहजासहजे कोणालाही जमणार नाही त्यामुळे ज्या उद्देशाने ज्या अर्थाने आपण सगळे या ठिकाणी मोठ्या संख्येने आलोय मागे काही संघटना किंवा काही वेगवेगळ्या पक्षाचे लोक बोलत होते किंवा राजकीय वेगवेगळे तर्क काढले जात होते फक्त नऊ ऑगस्टच्या दिवशी फक्त आदिवासी समाज हा मोठ्या संख्येने जवळला जमतोय फक्त मौज मजा करतोय एवढंच फक्त त्या मागे एंटरटेनमेंट साठी जमतायत आज ती जी आपल्यावरचा जो कलम होता हा आज किंवा आदिवासी दाखवून दिला ती आपल्यावरचा कलंक होता हा पुसून टाकला फक्त एक हात मारले आणि आपले आदिवासी बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित मी मनापासून सगळ्यांचा अभिनंदन करतो आभार मानतो ह्याच तरीकेने ह्याच पद्धतीने जेव्हा जेव्हा आपल्या समाजावर घात होईल त्या वेळेला प्रत्येक जणांनी आपल्या हातातलं काम जे सध्या शेतीचं काम असेल वेगवेगळ्या घरचं काम असेल हे बाजूला ठेवून आपला जर समाज जर जागृत झाला आणि समाज जर एक झाला तर आम्ही तरच आपल्याला न्याय मिळू शकतो आपल्यावरती कोणी अन्याय करणार नाही या निमित्ताने आवर्जून सांगतो की तीन तारखेला माझ्या माहितीप्रमाणे आज जसं आपण या जवळमध्ये बदलायचे पत्रक आले ना ठीक आहे ज्या वेळेला पालघर जिल्ह्यामध्ये असाच आंदोलनाचा इशारा ज्या वेळेला दिला जाईल त्या वेळेला आज ज्या पद्धतीने आपण मध्ये मोठ्या संख्येने जमलोय त्याच्यापेक्षा चार पटी आपण पालघर या ठिकाणी जमलं पाहिजे याचं कारण असं आहे कालच्या दिवशी नांदेड असेल परभणी असेल चंद्रपूर असेल या ठिकाणी मोठ्या संख्येने बंधारा समाजाने मोठे मोठे आंदोलन केले आणि त्यांनी त्यांचा आमची म्हणजे त्यांची ताकद दाखवून दिली त्याच्यापेक्षा चार पटीने ताकद ही आपण आपल्या पालघर जिल्ह्याच्या वतीने दाखवून दिली पाहिजे त्याशिवाय ते शांत बसणार नाही त्यांचे नेते शांत बसणार नाही एवढं बोलून मी माझा दोन शब्द संपवतो जय हिंद जय जवाहर